नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. हे राजकारणातले जे नेते मंडळी आहेत ना किंवा ही आमदार मंडळी काय बोलतील, काय लॉजिक लावतील, काय सांगता येत नाही. खरंच या मंडळींच्या लॉजिक पुढे आपण नतमस्तकच होत. आता बघा ना, शिवसेनेचे एक आमदार आहेत, त्यांनी काय सॉलिड भन्नाट लॉजिक लावलंय. ते म्हणाले, जर असं झालं असतं तर आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाले असते. असं काय लॉजिक लावलं बरं त्यांनी, हेच मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओतनं. तेव्हा माझा व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला सुद्धा या लॉजिकवर काय वाटतंय हे तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शहाजी बापू, बस नाम ही काफी है. आठवलं ते गुवाहाटी, काय डोंगर, काय झाडी, काय हॉटेल, सगळे एकदम ओके. एका रात्रीत शहाजी बापू हे गुवाहाटीमध्ये फेमस झाले या केवळ एका डायलॉगमुळे. याच शहाजी बापूंनी आत्ता सोलापूरमध्ये जबरदस्त फटकेबाजी केलेली आहे एका कार्यक्रमात, शिवसेनेचाच कार्यक्रम. पण काय फटकेबाजी, काय लॉजिक, काय बोललेत, आ हा हा, जवाब नाही. आता तुम्ही म्हणाल, अरे लॉजिक तर सांगा, काय बोलले असं. त्यांनी एक गणित सोडवलं, त्या गणितात त्यांनी एक लॉजिक लावलं. ते लॉजिक असं आहे की शहाजी बापूंनी जे लॉजिक लावलंय त्यानुसार आत्ता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदे झाले असते. तुम्ही म्हणाल, अरे तेच तर सांग ना बाबा की काय लॉजिक लावलंय. त्यांनी असं लॉजिक लावलं की मी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जर जिंकून आलो असतो तर आज या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाले असते. आता म्हणाल, तुम्ही म्हणाल याच्यात लॉजिक काय, ते तर निवडून आलेले नाहीत. हो, ते निवडून आले नाहीत. ते काय म्हणले, मी निवडून आलो असतो तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले असते. आता त्यांच्या या वक्तव्याने मी सगळी कॅल्क्युलेशन करायला लागलो. म्हणलं शिवसेनेचे किती आमदार निवडून आले, तिकडे भाजपचे किती निवडून आलेत, हे कसं काय शक्य आहे? म्हणजे जरी शहाजी बापू निवडून आले असते तरी एका मताने आमदार वाढला असता, मग एकनाथ शिंदे कसे काय निवडून मुख्यमंत्री झाले असते? बरोबर आहे की नाही? तुम्हाला सुद्धा हे सगळे प्रश्न पडले की नाही? मग म्हणूनच म्हणलं की शहाजी बापूंनी जे काही डोकं लावलंय, जे काही लॉजिक लावलंय, मी तरी नतमस्तकच झालोय शहाजी बापूंच्या पुढे. आता तुम्हाला लॉजिक सांगतो. शहाजी बापू असं म्हणाले की एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये मी निवडून आलो आणि कोण मुख्यमंत्री झालं? मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले शिवसेनेचे. दोन हजार एकोणीस मध्ये मी निवडून आलो, कोण मुख्यमंत्री झालं? उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले शिवसेनेचे. आणि त्याच नंतर लगेचच अडीच वर्षात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. म्हणजे बघा, जेव्हा जेव्हा मी निवडून आलो तेव्हा शिवसेनेचा मुख्यमंत्री झालाय.
या दोन हजार चोवीसमध्ये मात्र मी थोड्या थोडक्या मतांनी पडलो, पण जर मी निवडून आलो असतो तर आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच दिसले असते. आहे का नाही लॉजिक? गडबडलो की नाही आपण सगळे? आजपर्यंत पहिलीपासून दहावीपर्यंत जे काही गणित शिकलो ते सगळं गणित कोलमडून पडलं. याला म्हणतात भारी लॉजिक. आणि हे सुद्धा लॉजिक त्यांनी सगळ्या स्टेजवर सगळे नेते मंडळी असताना हे लॉजिक त्यांनी लावलेलं आहे. आता तुम्हाला तर माहिती आहे, सध्या या राज्याच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे अधूनमधून नाही, आता सततच नाराज असतात. त्यांची नाराजी काही लपून राहिली नाही. पहिल्यांदा मुख्यमंत्री पदावरनं ते नाराज राहिले, त्यांना उपमुख्यमंत्री व्हावं लागलं, त्यामुळे ते नाराज राहिले. मग पुढे पालकमंत्री पद वगैरे वगैरे, नाराजी काही त्यांची संपलेली नाही. पण शहाजी बापूंनी जी काही आज वक्तव्य करून कमाल केलेली आहे, खरंच एकनाथ शिंदेंना सुद्धा असं वाटेल की शहाजी बापू निवडून यायला पाहिजे होते, मीच मुख्यमंत्री झालो असतो. आता तुम्ही मला सांगा, शहाजी बापूंचं हे लॉजिक ऐकल्यानंतर काय काय बरं होऊ शकतं? आता आपण पण लॉजिक लावायला लागेल ना शहाजी बापूंचं ऐकल्यानंतर. तुम्ही विचार करा, आता शहाजी बापूंचं हे वक्तव्य, शहाजी बापूंचं हे लॉजिक देवेंद्र फडणवीसांनी ऐकलं असेल, अहो, त्यांच्या कानापर्यंत नक्कीच गेलं असेल. आता देवेंद्र फडणवीस काय विचार करतील सांगा तुम्ही. देवेंद्र फडणवीस आता म्हणतील, बास आपण आता निश्चिंत झालो, दोन हजार एकोणतीसला शहाजी बापूंना भाजपमध्ये घ्या, दोन हजार एकोणतीसला विधानसभेला त्यांना तिकीट द्या आणि निवडून आणा. म्हणजे दोन हजार एकोणतीसला मुख्यमंत्री राज्याचा कोण? देवेंद्र फडणवीस. म्हणजे मी पुन्हा येईन म्हणण्याची गरज अजिबातच नाही. शहाजी बापू निवडून आले, मी मुख्यमंत्री झालो. काय भारी आहे की नाही आपलं हे लॉजिक? पण हा सगळा गमतीचा भाग सोडा, पण खरंच हे लॉजिक म्हणून जर बघायला गेलं तर खूप बरोबर आहे. जेव्हा जेव्हा शहाजी बापू आले तेव्हा तेव्हा शिवसेनेचा मुख्यमंत्री झालेला आहे. तुम्हालाही काय वाटतं आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करा.